सभापती मोरे या लाडक्या बहिणी योजनेच्या बाबतीमध्ये जे काही दररोज महाराष्ट्रात आम्ही ऐकत असतो या संदर्भातला खुलासा व्हावा म्हणून ही लक्षवेधी मांडलेली आहे या लक्षवेधीच्या माध्यमातून खरं म्हणजे ही लक्षवेधी या लाडक्या बहिणींची मतं घेऊन हे सरकार सत्तेत आलं या लाडक्या बहिणींना खरोखर या योजनेचा लाभ मिळणार आहे का त्याच्यातल्या किती बहिणी होणार आहेत अपात्रतेचे निकष तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या जा आधी तुम्हाला डेली अपडेट नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणं गरजेचे असणार आहे तरच तुमच्याकडे एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्वपूर्ण नोटिफिकेशन अशी येत राहील तर तुम्हाला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचे जेणेकरून महत्वपूर्ण नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा तर बघा जर आता लागवायचे असतील तर हे योजना लागू करताना किंवा ते पहिले जे दोन हप्ते चार हप्ते जे दिले ते हप्ते देताना लावले गेले नाही या सगळ्यांची कारण मी माणसं करणारी लक्षवेधी आहे आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या लक्षवेधीसाठी किंवा या योजनेसाठी सरकारने केलेली तरतूद हे एकूण पात्र सगळ्या ज्या बहिणी आहेत यांचा जो काही खर्च आहे तो आपण केलात आणि ते केल्याच्या नंतर आपण अपात्र करायला सुरुवात केलेली आहे आता हा जो आकडा आलेला आहे की जवळजवळ दोन दो पॉईंट तीन लक्ष महिला या दोन योजनांचा लाभ घेत आहेत आपण ज्या वेळेला एखादी योजना करतोय आणि त्यांना डीबीटी वरती देतोय आता ज्या वेळेला डीबीटी वरती देतोय ते एका क्लिक वरती करतोय नाव टाकलं की की ही महिला कुठली कुठली योजना घेते म्हणून दुसरा लाभ घेताच येत नाही मग त्यांना कशाच्या आधारावरती तुम्ही पैसे दिले म्हणजे थोडक्यात आपण जे आता दुसरा एक सहा पॉईंट पाच लाख धमार्थी नमो शेतकरी तसा मुख्यमंत्री लाडकी या दोन्ही योजनांचा लाभ घेत मग हे अशा प्रकारे दोन दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या ज्या काही महिला असतील यांनी सरकारची फसवणूक केली आहे या फसवणुकीच्या बाबतीत सरकार या दोन दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांवरती काही कारवाई करणार आहे का, का? आणि ती कशाच्या आधारावरती करणार आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे दोन योजना घेणाऱ्या महिलांना म्हणजे दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना पैसे दिले म्हणजे सरकारच्या पैशाचा अपव्यय केलेला आहे अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई करणार का आणि तिसरा प्रश्न आपण जी घोषणा केलेली आहे की दोन हजार शंभर रुपये आम्ही पुढच्या अधिवेशनापासून म्हणजे या मार्चच्या अधिवेशनापासून म्हणजे पुढच्या बजेट पासून आम्ही देऊ मुख्यमंत्र्यांनीच केलेली आहे आम्ही आम्ही सांगितले होते किमान जे तुम्ही मान्य ते येणाऱ्या अर्थसंकल्पापासून आपण देणार प्रश्न सभापती मोदय सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी विचारल्याप्रमाणे तर एक महायुतीच्या सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणून आपण ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केली आणि घोषित केल्यापासूनच साधारणपणे विरोधकांची टीका असेल ही त्याच्यावर होत राहिली पण महिलांनी आणि लाडक्या बहिणींनी या योजनेला अतिशय उद्दंड असा प्रतिसाद दिला मी ज्या वेळेला जुलै महिन्यामध्ये याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं त्यावेळेसपासून आतापर्यंत जवळपास दोन कोटी त्रेसष्ट लक्ष इतके अर्ज हे या ठिकाणी आपल्याला विभागाकडे प्राप्त झाले वेगवेगळ्या स्तरावर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं आणि आपल्या माध्यमातून सभापती मोदय मी सन्मान्य सदस्य मोदय आणि या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते साधारणपणे जी प्रक्रिया ही ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही सुरू केली कारण एक पासून अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरुवात झाली आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही सुरुवात त्या ठिकाणी करत असताना संजय गांधी निराधार योजनेचा जो डेटा आहे जो आमच्या विभागाला त्या ठिकाणी संबंधित विभागाकडून प्राप्त झाला त्यानुसार पंचवीस ऑगस्ट रोजी आम्हाला जवळपास एक, एक लक्ष सत्त्याण्णव हजार सुमारे इतक्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभ घेत असणाऱ्या भगिनींचा त्या ठिकाणी डेटा प्राप्त झाला ही प्रक्रिया ही ज़शे ज़शे हो त्यार त्यार जी आहे ही साधारणपणे रजिस्ट्रेशनची सुरू असल्यामुळे त्या त्या टप्प्यात जसे जसे अर्ज होत गेले तशा तशा पद्धतीनं संजय गांधी निराधार योजनेचे किंवा इतर जे काही योजना आहेत याचा जो डेटा आहे तो त्या ठिकाणी प्राप्त होत जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जितके अर्ज प्राप्त झाले त्यानुसार साधारणपणे हे एक लाख शहाण्णव हजार एक लाख सत्त्याण्णव हजार इतका डेटा प्राप्त झाला तो त्याच वेळेला मधून आम्ही बाद केला त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये जे रजिस्ट्रेशन झालं त्याच्यामध्ये साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा जवळपास दोन लाख चोपन्न हजार इतका साधारणपणे संजय गांधी निराधार योजनेचा आम्हाला डेटा प्राप्त झाला त्याच वेळेला तत्कालीन तशी तशी, तशी आम्ही त्या पद्धतीनं कारवाई करत गेलो मधल्या कालावधीमध्ये नोव्हेंबर असेल ऑक्टोबर असेल नोव्हेंबर असेल डिसेंबर असेल या कालावधीमध्ये आचारसंहिता होती आणि त्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये स्क्रुटिनीची जी प्रक्रिया आहे ही संपूर्णपणाने त्या ठिकाणी बंद होती या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जी स्कीम असते ही स्टँड स्कीम असते आणि त्यामुळे त्याचा जो डेटा आहे तो आम्ही इतर विभागाकडून मागत असतो त्याचा डेटा काही आम्ही ऍक्सेस परस्पर करत नसतो ही कुठलीही योजना आपण संजय गांधी निराधार घेतली किंवा अन्न व नागरी पुरवठ्याची असणारी जी काही आनंदाचा शिदा असेल किंवा इतर ज्या योजना असतील ह्या सुद्धा इतर विभागाकडून त्याचा जो डेटा आहे हा प्राप्त करून घेत असतात आपण त्याच्या डेटाचा ऍक्सेस काही परस्पर कुठलाही विभाग एकमेकाच्या डेटाचा ऍक्सेस काही करत नसतं त्यामुळे जसा जसा डेटा प्राप्त होत गेला त्या त्या पद्धतीनं या ठिकाणी आपण जे संबंधित आहे ती कारवाई करत गेलो मला आपल्या सभापतीमध्ये आपल्या माध्यमातून सभागृहातील सदस्यांना सुद्धा या संदर्भातली माहिती द्यायची आहे की लाडक्या बहिणीचा जो जी आर आपण जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो काही शासन निर्णय आपण निर्गमित केला त्यात एकाही निकषामध्ये आम्ही आत्ताही निवडणूक झाल्यानंतरही केले बदल केलेले नाहीत एकही निकषामध्ये आपण बदल केलेले नाहीत या निकषाला अनुसरूनच आपण जी काही आहे ती प्रक्रिया आणि कारवाईही करत गेलेलो आहोत या व्यतिरिक्त जे काही जिल्हा स्तरावरून स्थानिक प्रशासनावरून जशा जशा तक्रारी प्राप्त होत गेल्या त्या, त्या बद्दलची जी, जी काही कारवाई आहे ती योग्य पद्धतीनं आपण करण्यात आली आपल्याला आरटीओ विभागाकडून परिवहन विभाग जो आहे यांच्याकडून सुद्धा आपल्याला त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो सुद्धा आपल्याला जसा जसा प्राप्त होत गेला त्या त्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये लाभार्थ्यांची जी संख्या आहे ज्या पात्र ठरतात त्यानुसार करत गेलो मला आपल्याला सभागृहातील सदस्यांना आपल्या माध्यमातून सभापती महोदय आणखीन एक माहिती द्यायची आहे ज्या वेळेला जुलै महिन्यामध्ये या योजनेचं रजिस्ट्रेशन सुरू झालं त्यावेळेला सुमारे पन्नास लक्ष महिला अशा होत्या ज्यांचं अकाउंट आधार सीडेड नव्हतं बँकचं अकाउंट आणि कुठलंही योजनेचा लाभ देत असताना आधार सीडिंग ही याही योजनेच्या आपल्या निकषामध्ये आपण त्या ठिकाणी ठेवलेली होती आणि ज्या वेळेला आपण ही योजना घोषित केली त्यावेळेला जवळपास पन्नास लक्ष महिलांचे अकाउंट आधार सीडिंग करून घेण्याचं प्रक्रिया सुद्धा ही आपल्याला करून घ्यायची होती त्यामुळे जसे जसे अकाउंट आधार होत जातात तशा तशा पद्धतीनं या पात्र महिलांना त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ जो आहे हा वितरित केला जातो आणि त्यानुसार ही संपूर्ण प्रक्रिया ही सुरू आहे जशी जशी आम्हाला संबंधित विभागाकडून माहिती येते त्यानुसार आपण करत जातो दुसरी महत्वपूर्ण गोष्ट ही जी योजना आहे ही एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना आहे म्हणजे दर महिन्याला जसं पासष्ट वयोगट उलटून ज्या महिला त्या ठिकाणी तो वयोगट पार करतील त्या, त्या योजनेच्या निकषातून बाहेर पडणार आहेत त्याच्यामुळे ती संख्या सुद्धा ही दर महिन्याला अपडेट होत जाणार आहे आणि त्यानुसार जी लाभार्थ्यांची संख्या आहे याच्यामध्ये बदल होणार आहे दरवेळेला सुमारे नाही म्हटलं तरी आता एक लक्ष वीस हजार इतक्या ज्या महिला आहेत ह्या पासष्ट वयोगटाच्या पुढे गेलेल्या आहेत त्यामुळे त्या ह्या त्या त्या योजनेमध्ये आता पात्र ठरत नाहीयेत काही अशा स्त्रिया सुद्धा आहेत जे विवाह होऊन इतर राज्यामध्ये त्या ठिकाणी जात असतात स्थलांतरित होत असतात त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे ही ऑनगोईंग आहे आणि मला आपल्या सभापती मोदी माध्यमातून सन्मान्य सर्व सदस्यांनी या ठिकाणी सांगायचंय की आज जवळपास अडीच कोटी इतक्या महिलांपर्यंत या योजनेचा लाभ आपण पोहोचवत असताना दरवेळेला त्या महिलांना आपण अशा पद्धतीनं त्यांच्या खात्यावर ज्यावेळेला हा निधी आम्ही सन्मान निधी जमा करत असतो त्यावेळेला महायुतीच्या सरकारचं त्या योजनेचं या संबंध माता भगिनी लाडक्या बहिणी अभिनंदनच करत असतात त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला हा सकारात्मक बदल हा त्यांना जाणवत गेला आणि त्याच्या पडसात कुठं ना कुठं तरी आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकीच्या कालावधीमध्ये पाहायला मिळाले असतील एकवीसशेच्या संदर्भातलं आपण त्या निमित्ताने उल्लेख केला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये एक आपण एकवीसशे घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही ना राज्याची संबंध एखादी योजना ज्या आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर इतर शंभर टक्के देणार ना जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला शासन असेल मुख्यमंत्री मोदय दोन्ही उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातला सूचित करेल निर्णय करेल त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवतो तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता तर भरपूरशा महिलांचे हे डाऊट हे क्लिअर झाले असं या व्हिडिओमध्ये तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका जेणेकरून या व्हिडिओचा त्यांनाही काही फायदा होईल आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट स्वट्यानं चौथीच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणं गरजेचे असणार आहे तरच तुमच्याकडे एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्वपूर्ण नोटिफिकेशन अशी येते तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये